बांबू ठरला रोजगाराचा उत्तम साधन, आदिवासी महिलांनी स्वीकारला आत्मनिर्भरतेचा मार्ग. जगभरात पर्यावरणपूरक व टिकाऊ साधनांच्या वापराला प्राधान्य दिले जात असताना बांबूपासून निर्मित वस्तूंचे महत्त्व वाढले आहे. बांबू हा केवळ एक वनस्पती नसून ग्रामीण व आदिवासी समाजासाठी रोजगाराचं भक्कम साधन ठरू शकतो, याचे उत्तम उदाहरण म्हणजे MeenakshiWalke. गोंडवाना विद्यापीठातील फॅब्रिक डिझाईन फॅकल्टी असलेल्या MeenakshiWalke यांनी AbhisarInnovations या उपक्रमाद्वारे वंचित आदिवासी महिलांना बांबूपासून सूक्ष्म उद्योग सुरू करून आत्मनिर्भर करण्याचे काम केले आहे. त्यांच्या अभिनव डिझाईन्स म्हणजे बांबू QR code scanner, जे भारतातील पहिले मॉडेल ठरले. Bamboo friendship band, tree calendar, pocket bench यांना देशविदेशात मोठी मागणी आहे. वाळके यांना Indo Canadian Arts and Cultural Initiative, Lokmat तरुण तेजांकित पुरस्कार, भारतीय स्त्री शक्तीचा तेजस्विनी पुरस्कार आदी नामांकित सन्मान मिळाले आहेत. कौन बनेगा करोडपती कार्यक्रमात सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आमंत्रण मिळणे ही त्यांच्यासाठी अभिमानाची बाब ठरली. बांबू उद्योग हा फक्त हस्तकलेपुरता मर्यादित नसून टिकाऊ विकास, महिलांचे सक्षमीकरण आणि रोजगार निर्मितीचं प्रभावी माध्यम ठरू शकतो. पर्यावरणपूरक जीवनशैलीसोबत बांबूपासून आत्मनिर्भरतेचा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवणे हेच खरे सेलिब्रेशन ठरेल.
नमस्कार. आज 18 सप्टेंबर, जागतिक बांबू दिवस. तर जागतिक बांबू दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी MeenakshiWalke, चंद्रपूर. मी ट्रेनर आहे आणि गोंडवाना युनिव्हर्सिटीमध्ये लेक्चरशिप पण करते. तिथे पण बांबूच विषय शिकवते, प्लस प्रोडक्शन पण आहे. माझ्याकडे बऱ्याच जवळपास 30 महिला आहेत, ज्या माझ्यासोबत बांबूमध्ये काम करतात. आणि मी माझं जे बांबूचं शिक्षण आहे ते BRTC म्हणजेच Bamboo Research and Training Centre तिथून पूर्ण केलं आहे. आणि 8 वर्ष झालीत मी माझ्या उद्योगाला सुरू, म्हणजे इतके 8 वर्ष झालीत माझा उद्योग सुरू झाला तर. आणि बऱ्याचदा काही जर अडचणी आल्या तर मला BRTCतून हेल्प पण मिळते. आणि बांबूमध्ये जे व्यवसाय करायचा आहे, जे काही म्हणजे उद्योजक बनतात, तर म्हणजे खूप सोपं नसतं ते म्हणजे करणं. कारण बांबू असं वाटते खूप व्यापक आहे, मला माहिती आहे. आणि बऱ्याच लोकांना पण बांबूमध्ये यायचं जर असेल तर पेशन्स ठेवावा लागतो बांबूमध्ये जर काम करायचं असेल तर. आणि पेशन्स म्हणजे की कारण प्लास्टिकला लोक हे करतात, कम्पेअर करतात बांबूसोबत. म्हणजे प्लास्टिकची वस्तू 20 रुपयाला मिळते तर बांबूची वस्तू 50 रुपयाला का? तर लोकांना समजावून सांगावं लागतं की ही म्हणजे बांबूची वस्तू का जरुरी आहे. तर आपण ते जर समजावून सांगितलं तर नक्कीच लोक घेतात पण. आणि खूप छान रिस्पॉन्स पण मिळतो, कारण मी प्रदर्शनी वगैरे अटेंड करते, तर तिथे खूप छान रिस्पॉन्स मिळतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।